सिंधुरासूर त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळून सर्व सृष्टीवर हाहाकार माजवला, सर्व देवांना पराजित केले. मग त्या गणरायाने त्याचा वध केला. ओमकार तरुण मंडळ सूर्यवाडी निर्मित सविनय सादर करत आहोत सिंधुरासुराचा वध, सिंधुरासुराचा वध, सिंधुरासुराचा वध.
हे सृष्टी निर्माता ब्रह्मदेव, उठा. ब्रह्मदेव उठा.
ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
तू कोण आहे?
अहो तात, मी आपल्या जांभयेतून निर्माण झाल्याने आपला पुत्र आहे. माझा प्रणाम स्वीकार करावा.
आशीर्वाद पुत्र.
तात, आता यापुढे या जगात मी काय करावं याचं मार्गदर्शन मला करा.
पुत्र, या त्रिभुवनात तुला वाटेल तेथे तू संचार कर. तुला कोणापासूनही भय नाही. तू ज्या कोणाला आलिंगन देशील तो तेथेच मरण पावेल. तुझ्या शरीराचा वर्ण चांगला आहे म्हणून मी तुला सिंधुरा असे नाव देतो.
पिताजी, तुम्ही मला जो वर दिलात त्या वराचं सत्य पारखणं शक्य आहे, आवश्यक आहे.
लाईट लाईट लाव. हा बस, परफेक्ट परफेक्ट.
म्हणून म्हणून याची सुरुवात प्रथम आपल्यापासून करतो.
अरे मूर्ख सिंधुरा, मी दिलेल्या वराची परीक्षा तू माझ्यावरच देतोस.
पिताजी, या मला आलिंगन द्या.
लक्षात ठेव सिंधुरा,
परीक्षण तर सर्वजण करतात, ते मी का नको करू? हे मला सत्य पारखायचं आहे, त्यासाठी मी हे परीक्षण करत आहे. या पिताजी, या मला आलिंगन द्या.
लक्षात ठेव सिंधुरा, तू उन्मत्त झालाय.
या पिताजी, पिताजी आलिंगन.
तुझा वध करेल सिंधुरा, गजानन तुझा वध करेल.
पिताजी, ब्रह्मदेवाच्या वरदानाने हा सिंधुरा अमर झाला, सिंधुरा धन्य झालाय. आता या सामर्थ्याच्या बळावर ही सारी सृष्टी मी काबीज करणार आहे. ब्रह्मदेव, या सृष्टीवर आक्रमण करण्यासाठी हा सिंधुरा तयार आहे.
नारायण नारायण नारायण. नमो अधिगण हा सोहम गजानन. नमो अधिगण हा सोहम गजानन. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण आसोहं गजानन, नमो आदिगण आसोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण. कोण आहेस तू हा विचित्र प्राणी?
मी सिंधुरा आहे, ब्रह्मदेवाचा पुत्र सिंधुरा. ब्रह्मदेवाकडून मला अमरत्वाचे वरदान मिळाले आहे.
नारायण नारायण. पण आधी या ब्रह्मपुरीमध्ये कधी पाहिलेलं नाही बरं.
मला वाटत तुला ब्रह्मपुरी बद्दल काहीच ठाऊक नाही.
नारायण नारायण. अर्थात तुझी उत्पत्ती ही ब्रह्मदेवांच्या जांभळीतून झाली.
हे जाणणारा तू कोणतरी कोणतरी शहाणा माणूस आहेस.
<laughs> होय, मी ब्रह्मदेवांचा मानस पुत्र नारद आहे. नारायण नारायण
होय तर, अरे मग तर तू माझा भाऊ झालास. धन्य झालो. माझ्या वराचं परीक्षण करण्यासाठी मला कोणतरी प्राणी पाहिजे होता. तू आलायस, माझ्या वराची पूर्ती करून दे.
<laughs> नारायण नारायण. अरे सिंधुरा, ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानाचे सत्य बघण्याचे काहीच कारण नाही. कारण या आधी अनेक दैत्यांनी वरदान घेऊन पृथ्वीलोक, पाताळलोक आणि स्वर्गलोक अशी अनेक राज्य जिंकले आहेत. तेव्हा तेव्हा तू त्यांच्या वरदाना मुळीच शंका करू शकोस, नाहीतर हे वरदान व्यर्थ ठरेल.
ना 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 ना, मी त्यांच्या वरदानावर शंका करत नाही. मला फक्त सत्य पारखायचंय आणि त्याचा बळी आता तू मिळालायस.
<laughs> नारायण नारायण. अरे परीक्षण मग कसले करणार आहेस तू हे परीक्षण?
<laughs> मला ब्रह्मदेवानी वरदान दिलंय की मी ज्या कोणाला आलिंगन देईन त्याचा मृत्यू होईल. त्यामुळे तू मला आलिंगन दे. या आलिंगनात मी तुझा चक्काचूर करण्यासाठी तयार आहे.
नारायण नारायण नारायण.
ये नारदा, ये मला आलिंगन दे, दे आलिंगन. नारदा, ये ये आलिंगन दे. ये नारदा, आलिंगन दे.
अरे ये ये अरे सिंधुरा, ब्रह्मदेवाने हे तर नाही ना सांगितलं की या नारदालाच बहुपाशात घेऊन त्याचा चक्काचूर कर म्हणून? नारायण नारायण.
मग तूच सांग, यापुढे मी कोणाला शोधू?
सिंधुरा ऐक, त्या अमरावतीचा तिथे देवांचा राजा इंद्र आहे, तो तुझ्या शक्तीला नक्कीच प्रत्युत्तर देईल. नारायण नारायण.
इंद्रदेव काय पाहतो त्याची करामत.
प्रभू नामाची जपता माळा, प्रभू नामाची जपता माळा, पाप हे सारे भंगले, पाप हे सारे भंगले, मुखिया नाम हरीचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले. प्रभुनामाची जपता माळा, प्रभुनामाची जपता माळा, पाप हे सारे भंगले, पाप हे सारे भंगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले,
मुखिया नाम प्रभूचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले. ब्रह्म गेला, नारदही गेला, इंद्रदेव म्हणे आता जातो सरळ आणि त्या इंद्राची अमरावती काबीज करतो. <laughs>